नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा आता इथं बाहीतील उरलेल्या किनारीपासून मी किती छान अशी डिझाईन बनवून तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर बघा हा बॅक पार्ट मी तयार करून घेतलेला आहे, इथं लेस पण मी लावून घेतलेली आहे बघा. तर आता उरलेली जी किनार आहे ते त्याच्यापासून बघा आता किती छान अशा हे मी कळ्या बनवलेल्या आहेत. आधी कॅनव्हासवरती तयार करून घेतल्या 1.5 इंच रुंदीच्या आणि 2.5 इंच लांबीच्या, आणि त्या उरलेल्या किनाऱ्यावरती चिपकवून घेतलेल्या आहेत इस्त्रीने बघा, प्रेस करून घेतलेल्या आहेत त्या. आणि आता इथं लेस लावून घेतलेली. तर बघा ही आता ह्या आपल्या ब्लाऊजच्या साईडच्या बघा आता उजव्या हातावरती मी कशा एकदम मस्त आकारामध्ये इथं लावून दाखवते बघा. हे पाहू शकता आता तुम्ही पुढे ही लेस जी आहे त्याच्यावरती डबल शिलाई देऊन घ्यायची, नाहीतर लेस ही उलटते बघा, उलटून पडते बघा. त्याच्यामुळे ह्याच्यावरती लेसवरती मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. बॅक पार्ट हा पूर्ण तयार करून घेतलेला आहे, ते दाखवायची काही गरज नाही, कारण हे सोपं असतं बॅक पार्ट तयार करणं. तर बघा ही अशा पद्धतीने इथे कळ्या लावून घेणार आहे मी. तर बघू शकता आता इथं आधी पिनाने इथं व्यवस्थित आकारामध्ये लावून घ्यायच्या, त्यानंतर त्याच्यावरती मी लेस लावून घेणार आहे. तर बघू शकता आता मी लेस कशा पद्धतीने लावते, कुठे स्किप न करता व्हिडिओ कुठे कट न करता मी पूर्ण अशी लेस कशी लावायची ह्या कळ्यावरती लावून दाखवते बघा. तुम्ही पण ह्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची, आणि लेस ही कुठे कट नाही करायची, अखंड लेस लावून घ्यायची बघा. तर बघू शकता ही लेस कुठेही कट न करता एकदम व्यवस्थित अशी अखंड लेस मी लावून घेतलेली आहे. तर हे अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची. त्याच्यामध्ये ना आपल्याला ना छोटासा असा पॅच लावून घ्यायचा. पॅच शिल्लक असेल तर बघा ब्लाऊजच्या कलरचा, नाहीतर मग हाताने आपल्याला एक बटन तयार करून घ्यायचं आणि ते लावून टाकायचं. माझ्याकडे मी हातानेच बटन तयार करून घेणार आहे रेड कलरचं बघा. तर बघा आता ह्या पण लेसवरती आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून लेस आपली पलटी होणार नाही. तरी बघू शकता ह्या कळ्यांवरती पण मी डबल शिलाई घेतलेली आहे, आता पूर्ण शिलाई घेतलेली आहे बघा, डबल करून घेतलेली आहे. पण आता मला असं वाटतंय की इथं सिंगल लेस जी आहे गोल गळ्यावरती लावलेली ती एकदमच बारीक दिसत आहे, त्याला थोडीशी ब्रॉड असती तर एकदम व्यवस्थित दिसली असती. तर म्हणून मी आता इथं डबल लेस लावून घेणार आहे. हीच लेस च्या साईडला डबल लेस लावून घेणार आहे बघा गळ्याला. तर बघा आता ही डबल लेस लावलेली आहे, आता त्याची थोडीशी ब्रॉड दिसते जराशी, एकदम मस्त असा आकार दिसणार आहे ह्या डिझाईनचा, हे बघू शकता.
बघा पूर्ण गळ्याला लावून झालेली आता. आणि ह्या लेसवरती पण आपलं आता डबल शिलाई देऊन घ्यायची. तर बघा आता अशी डबल शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे जेणेकरून लेस ही आपली पलटणार नाही. बघा एकदम प्लेन अशी बसती लेस. तर ही बघू शकता बाहीतील उरलेल्या कापडापासून पण इतकी छान अशी डिझाईन बनवू शकते बघा. तर आता ह्या कळ्यांवरती लावायसाठी मी एक लाल बटन असं बनवलेलं आहे हातानेच. तर तुम्ही मार्केटमधून विकत घेऊन पण असं डायमंडचं वगैरे असं लावू शकता, तर त्या कलरचं लावू शकता, पण मी इथं हातानेच बनवलेलं आहे. तर बघा किती छान अशी डिझाईन बनलेली आहे उरलेल्या कापडातूनच. तर आता ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन डिझाईन कटिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. Thank you.